एखादे संकट असो किंवा झालेला अत्याचार, एकजुटीने आपण मात करून अन्यायाविरोधात लढा देऊन न्याय मिळवू शकतो. असेच भरवीर येथील एका मुलीच्या असहाय्य आई-वडिलांवर झालेल्या अत्याचाराविरोधात संपूर्ण गाव एकटले होते. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. शेकडो पोलीस आणि सुरक्षा रक्षकांच्या उपस्थितीत अपहरणकर्त्याच्या बंगल्याच्या पोर्चमध्ये मुलीच्या आत्मग्रस्त आई-वडिलांवर नातेवाईक व ग्रामस्थांनी अंत्यसंस्कार केले. नक्की काय घटना आहे बघा. निवृत्ती खताळे हे पत्नी मंजुळा आणि मुलीसह गाडीवरून भरवीर गावाकडे जात होते. सिन्नर घोटी शिर्डी महामार्गावरील वाजे पेट्रोल पंपासमोर समाधान सोमनाथ झनकर आणि त्याच्या साथीदारांनी खताळे यांची गाडी अडवली. खताळेंना शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांनी मुलीला आईवडिलांसमोरच आपल्या वाहनात बसून अपहरण करीत घेऊन गेले. एकतर्फी प्रेमातून आपल्या 19 वर्षीय तरुण मुलीचं डोळ्यासमोर अपहरण झाल्याने निराश झालेल्या खताळे दाम्पत्याने भगूर येथील नूतन शाळेमागे गोदान एक्सप्रेसखाली उडी घेत आत्महत्या करीत जीवन संपवले. ही बातमी कळताच संपूर्ण ग्रामस्थ संतप्त झाले. आत्महत्येस कारणीभूत ठरलेल्या अपहरणकर्त्याच्या घरासमोरच मुलीच्या मृत आईवडिलांवर अंत्यसंस्कार केले. जोपर्यंत गुन्हेगारास अटक करून कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत संपूर्ण गाव दुखवटा पाळणार असल्याचे गावकऱ्यांनी सांगितलेले आहे.